नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
फळेगाव येथील जिल्हा परिषद शाळेत शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. भागुबाई जीवन सामाजिक संस्था फळेगाव यांच्या पाठपुराव्यामुळे व हितेशभाई मोटानी यांच्या प्रयत्नातून अरहम युवा सेवा ग्रुप चिंचपोकळी माटुंगा यांच्या माध्यमातून जिल्हा परिषदेच्या फळेगाव येथील शाळेतील दोनशे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. कार्यक्रमाला अरहम युवा सेवा ग्रुपचे नीरवभाई बी शहा, केतनभाई मेहता, हितेनभाई मोटानी, लुक अँड लर्नचे दिदी जेनाई मॅडम, दुत्तीन मॅडम, फळेगाव ग्रामपंचायत सरपंच सरपंच विकास जाधव, गाव कमिटी अध्यक्ष सुनील जाधव, सोमनाथ कातडे, पंकज पाटील, फळेगाव शाळेचे मुख्याध्यापक रणदिवे सर, शरद जाधव, दिनेश चौधरी, अमोल गुजरे, भागुबाई जीवन सामाजिक संस्थांचे अध्यक्ष संजय जाधव, विनोद जाधव, कवी गीतकार विजय तांबे तसेच विद्यार्थी, शिक्षक, ग्रामस्थ आदी मान्यवर उपस्थित होते. जय जितेंद्र, जय गुरुदेव. अरहम युवा सेवा ग्रुप ही एक ना नफा तत्वावर चालणारी संस्था आहे, जी मानवतेची सेवा करण्यापासून प्राणी कल्याणापर्यंत विविध उदात्त हेतूने कार्य करते. वर्षभर विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात येत असतात. वैद्यकीय शिबिर, शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना मदत, गरिबांना धान्य वाटप तसेच छत्री व रेनकोट वाटप केले. राष्ट्रीय संत परम गुरुदेव नम्रमुनी महाराज गुरुकृपेने नवकार दिनाच्या शुभप्रसंगी दोनशे मुलांबरोबर नवकार मंत्र पठण केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पंकज पाटील यांनी केले. Bureau report, TITWALA news, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.